राज्यात अवयवदानाचं प्रमाण वाढावं आणि अवयवदानाच्या प्रतीक्षेतील रुग्णांना नवजीवन मिळावं यासाठी राज्यात आजपासून अवयवदान पंधरवाड्याला सुरुवात झाली आहे. पंधरवड्याला सुरुवात झाली. या अभियानात स्वतः पुढाकार घेत राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी अवयवदानाची शपथ घेतली आहे. राज्यात तीन ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दरम्यान अवयवदान पंधरवडा अभियान सुरू करण्यात आलंय. त्यामुळे राज्यातील जनतेनं या अभियानामध्ये सहभागी होऊन अवयवदानाची शपथ घ्यावी असं आवाहन आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलेलं आहे.
अवयवदान मोहिमेच्या पहिल्या दिवशी मी माझा स्वतःचा फॉर्म आज भरला आहे. माझी सर्वांना विनंती आहे की आपल्यासारख्या हजारो लोकांना सुद्धा जीवनदान देण्यासाठी आपण सगळ्यांनी सुद्धा या मोहिमेमध्ये सहभागी होणं आवश्यक आहे. तीन तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत अवयवदान मोहिमेमध्ये जो क्यू आर कोड दिलाय त्याच्या माध्यमातून किंवा आमच्या शासकीय यंत्रणेतल्या आरोग्य विभागाच्या सगळ्या यंत्रणेच्या माध्यमातून आपण सर्वांनी सुद्धा या मोहिमेमध्ये सहभागी व्हा आणि ही मोहीम यशस्वी करून ही एक चळवळ बनवूया.